भीमा साखर कारखाना सज्ज, गळीप हंगामासाठी बॉयलर प्रज्वलित. भीमाची मोहीम धडाक्यात, बॉयलर प्रदीपनाने हंगाम शुभारंभाची नांदी, ऊस उत्पादकांत आनंदाचं वातावरण. भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या संस्थेचा सन 2025-26 या गळीत हंगामाचा 46वा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ संस्थेचे मार्गदर्शक संचालक तथा राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय भीमराव महाडिक साहेब व संस्थेचे चेअरमॅन माननीय श्री विश्वराज धनंजय महाडिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक 12/10/2025 रोजी कारखाना कार्यस्थळी संपन्न झाला. सदर मंगल प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी पै भीमराव दादा महाडिक यांच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले व कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सत्यनारायण महापूजा सकाळी ठीक 7 वाजता संस्थेच्या विद्यमान संचालिका माननीय सौ सिंधू चंद्रसेन जाधव व माननीय श्री चंद्रसेन मुरलीधर जाधव या उभयतांच्या शुभहस्ते संपन्न झाले. तसेच बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ सकाळी ठीक 9 वाजता संस्थेचे विद्यमान संचालक माननीय श्री तात्यासो ज्ञानोबा नागटिळक व माननीय सौ सुजाता तात्यासो नागटिळक या उभयतांच्या व उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. सदर प्रसंगी कारखान्याचे संचालक माननीय श्री सुनीलदादा चव्हाण यांनी सन 2025-26चा 46वा गळीत हंगाम सुरू करण्याकरिता कारखान्याची आवश्यक ती सर्व कामे पूर्णत्वास आलेली असून तोडणी व वाहतूक यंत्रणा सज्ज झालेली आहे, अशी माहिती त्यांनी भाषणावेळी दिली. सदर प्रसंगी प्रभारी कार्यकारी संचालक खालिद शेख, विद्यमान संचालक श्री बिभीषण वाघ, सिद्धराम मदने, अनिल गवळी, राजेंद्र टेकळे, सुनील चव्हाण, संभाजी कोकाटे, संतोष सावंत, बाळासाहेब गवळी तसेच उत्तम मुळे, जाकीर मुलानी, राजाराम बाबर, भारत पाटील, किसन जाधव, छगन पवार, पापा चव्हाण, सभासद, शेतकरी, पत्रकार, कार्यकर्ते, अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.